महिलेचे नग्न फोटो काढून ते व्हायरल करण्याची धमकी देत बळजबरीनं केले शारीरिक संबंध. शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. ब्युटी पार्लरमध्ये छुपे कॅमेरे बसवून नग्न अवस्थेमध्ये फोटो काढून ते मोबाईलवर व्हायरल करण्याची धमकी देत फिर्यादीच्या पार्लरमध्ये 2022 मध्ये येऊन शारीरिक संबंध ठेवले. त्याचबरोबर वेळोवेळी आरोपी यानं फिर्यादीसोबत मनाविरुद्ध शारीरिक संबंध ठेवून आणि जीवे मारण्याची धमकी देत अन्याय अत्याचार केल्याप्रकरणी kopargaon शहर पोलीस ठाण्यामध्ये आरोपी सुनील अर्जुन देवकर, राहणार टाकळी kopargaon याच्या विरुद्ध 376(2)(N) 506 प्रमाणे दिनांक 20 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ऑगस्ट 22/2022 रोजी फिर्यादी हिच्या पार्लर व्यवसायासाठी आरोपीनं रुपये 5 लाख रुपये उसनवारी दिले असता आरोपी यानं पार्लरमध्ये छुपे कॅमेरे बसवून फिर्यादी हिचे नग्न अवस्थेत फोटो काढून सदर फोटो हे व्हायरल करण्याची धमकी देत फिर्यादीसोबत वेळोवेळी शारीरिक संबंध ठेवले असून फिर्यादी हिच्या 2022 रोजी पार्लरमध्ये त्याचबरोबरी आरोपी याच्या धारणगाव रोड येथील ऑफिसवर आणि नाशिक येथील एका लॉजवर बळजबरीनं फिर्यादी हिची इच्छा नसताना शारीरिक संबंध ठेवून धमकावलं असता फिर्यादी हिनं आरोपी याच्या विरुद्ध kopargaon शहर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली असून त्याप्रमाणे आरोपी यांच्या विरुद्ध भादवी कलम 376(2)(N) 506 प्रमाणे गुन्हा दाखल केला असून पोलिसांनी आरोपीला अटक करून विशेष तथा अति जिल्हा व सत्र न्यायालय kopargaon यांच्या समक्ष रविवार दिनांक 21 एप्रिल रोजी हजर केलं असता त्या न्यायालयानं अटक आरोपी यास 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. पुढील घटनेचा सखोल तपास वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली kopargaon शहर पोलीस सह पोलीस निरीक्षक विश्वास पावरा हे करत आहेत. Bureau report, JD Maharashtra news, kopargaon.